पारोळा तालुका क्रीडा संकुलाचा कायापालटला अखेर सुरुवात. जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अमोलदादा पाटील यांच्याकडून आज कामाची पाहणी. पारोळा तालुका क्रीडा संकुलाचा कायापालट होऊन बंदिस्त व खुल्या तालिमेसाठी युवकांसह क्रीडाप्रेमींना एक हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील यांनी गेल्या तीन महिन्यांपूर्वी पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना क्रीडा संकुलाचा प्रस्ताव शासन दरबारी सादर करण्याचे आदेश दिले होते. या प्रस्तावाचा आमदार चिमणरावजी पाटील यांनी आवश्यक तो पाठपुरावा करून पारोळा व एरंडोल तालुका क्रीडा संकुलासाठी प्रत्येकी पाच कोटी रुपयांना मंजुरी देण्यात आली. या मंजुरीनंतर या कामाला तातडीने प्रशासकीय बाबी पूर्ण करून काम सुरू करण्याच्या सूचना आमदारांनी दिल्या, संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. या क्रीडा संकुलाचा कामाचा सर्व प्रशासकीय बाबी पूर्ण करून या कामाला अखेर आज सुरुवात करण्यात आली. कामाची जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अमोल पाटील यांनी पाहणी करून मैदानी खेळासह इतर बंदिस्त खेळ सुरू करण्यासाठी आवश्यक कामांना प्रथम प्राधान्य पूर्ण करा, तसेच दैनंदिन वॉकिंग, योगा यासाठी स्वतंत्र सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करा. या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांसाठी पार्किंग, इतर व्यवस्था उपलब्ध करून देण्याच्या सूचना त्यांनी केल्या.